महाराष्ट्रात कोणत्या जागावर कोण हिरो आणि कोणाच्या पराड्यात कोणती जागा, एक्झिट पोलचा अंदाज काय आहे? देशात आज सातव्या टप्प्यातील मतदान पार पडलं आणि पडलं तर या लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या चार जून रोजी लागणार आहे. त्यापूर्वीच अनेक राजकीय विश्लेषकांनी आपले अंदाज वर्तवले तर काही एक्झिट पोलचे समोर आले आहेत. तर राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये विजयाची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार कोणते ते आता पाहू. तर निवडणुकीच्या निकालाला अवघे काही दिवस बाकी असताना निकालाआधी एक्झिट एक्झिट पोलचा अंदाज समोर आला आहे. टी व्ही नाईन आणि पाल्ट्रोच्या ॲक्टि एक्झिट पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसणार आहे. महाराष्ट्रात महायुतीला बावीस जागा तर महाविकास आघाडीला सर्वाधिक पंचवीस जागावर यश मिळण्याचं अंदाज आहे. तर समोरच या निवडणुकीत ठाकरे गटाला तब्बल चौदा जागावर यश मिळण्याची शक्यता आहे आणि राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीचा पोलिट्रेकचा सर्वे समोर आला आहे. या सर्वेमधून महाराष्ट्राला महायुतीला बावीस आणि महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या सर्वेनुसार महायुतीचे घटकपक्ष भाजपला अठरा आणि शिंदे गटाला चार, अजितदादा गटाला झिरो तर महाविकास आघाडीतील पक्ष काँग्रेस पाच तर राष्ट्रवादी शरद पवार गट सहा आणि ठाकरे गटात चौदा जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अठ्ठेचाळीस गट मतदारसंघामध्ये विजयाची शक्यता असलेले संभाव्य उमेदवार कोणते ते आता बघू.